नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण A W S Auto Scaling ग्रुपचं स्केल आउट हे मेकॅनिझम कसं इम्प्लिमेंट करायचं हे आपण पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A W S Auto Scaling ग्रुपचं स्केल इन मेकॅनिझम कसं इम्प्लिमेंट करायचं. तुम्हाला माहितीच आहे की ऑटो स्केलिंग म्हणजे वर्कलोडनुसार आपले ई सी टू इन्स्टन्स आपोआप वाढवणे किंवा कमी करणे. ऑटो स्केलिंग ग्रुप आपले अप्लिकेशन नेहमीच हाय अवेलेबिलिटी म्हणजे कायम उपलब्ध ठेवण्यासाठी काम करतो. यामध्ये दोन मुख्य ॲक्शन्स आहेत, जसं की स्केल आउट, लोड वाढला की नवे इन्स्टन्स सुरू ठेवतो आहे. स्केल इन, लोड कमी झाला की इन्स्टन्स आपोआप टर्मिनेट होतात. हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्केल इन कधी होतं? स्केल इन खालील परिस्थितीत होतं. C P U utilization threshold खाली आला असेल, उदाहरणार्थ तीस टक्क्यापेक्षा किंवा चाळीस टक्क्यापेक्षा कमी झाला असेल. हे जे जसं तुम्हाला मी उदाहरण देतो, हे तीस किंवा चाळीस टक्के तुम्ही हे कस्टमाइज करू शकता. अप्लिकेशनवर कमी लोड आला असेल तर आणि क्लाउड वॉच अलार्म ट्रिगर झाला असेल तर. आता स्केलिंगचे फायदे कोणते आहेत? अननेसेसरी खर्च कमी होतो, कारण जे अन अनवॉन्टेड जे इन्स्टंट असतात ते टर्मिनेट केले जातात. रिसोर्सेस फक्त गरज असेल तरच चालू राहतात आणि अप्लिकेशन कॉस्ट इफेक्टिव्ह राहते. आता हे जे आपण स्केल इनचे मेकॅनिझम आहे, आपण या पुढच्या डायग्राममध्ये आपण जरा समजून घेऊया. हे माझे नंबर ऑफ युजर्स आहेत जे खूप लोडेड आहेत आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, या ऑटो स्केलिंग ग्रुपनी हे मल्टिपल इन्स्टंट क्रिएट केलेले आहेत. ठीक आहे. आता आपण याचं एक वेगळं उदाहरण घेऊया की माझे नंबर ऑफ युजर्स कमी होत चाललेत. आता तुम्ही पाहू शकता इकडे माझे नंबर ऑफ युजर्स कमी होत चाललेत आणि काही मोजके युजर्स माझ्या या अप्लिकेशन लोड बॅलन्सरला आले आहेत. पण तरीसुद्धा या मोजक्या युजर्ससाठी माझ्याकडे काय तीन इन्स्टंट चालू आहेत. त्याच्यामुळे काय माझं कॉस्टिंग वाढत आहे, बिलिंग वाढत आहे. तर आपण काय करणार आहोत, ह्या टार्गेट ग्रुपला जे काही लोड बॅलन्स येणार आहे तो ऑटो स्केलिंगशी इंटिग्रेटेड असणार आहे आणि ह्या क्लाउड वॉचला लिंक झालेला असणार आहे. ठीक आहे. तर काय करणार आहे, क्लाउड वॉचमध्ये आपण सेट करणार आहोत स्केल इन पॉलिसी. ती स्केल इन पॉलिसी कशी असणार आहे की C P U utilization less than equal to forty percent, म्हणजे फोर्टी पर्सेंटपेक्षा जर कमी झालं तो ऑटो स्केलिंग ग्रुपला एक अलार्म सेंड करणार. त्या अलार्मच्या सेटवर आपण काय करायचे, स्केल इन करायचे. म्हणजेच काय, हे जे एक्स्ट्रा इन्स्टंट आहेत हे टर्मिनेट होणार कुठून, ऑटो स्केलिंग ग्रुपवरनं आणि डिरजिस्टर होणार टार्गेट ग्रुपकडनं. पुन्हा तो चेक करणार की चाळीस टक्केपेक्षा कमी आहे का, मग तो पुन्हा अलार्म सेट करणार ऑटो स्केलिंग ग्रुपला. ऑटो स्केलिंग ग्रुप काय करणार, जो एक्स्ट्रा इन्स्टंट आहे त्याला रिमूव्ह करणार आणि टार्गेट ग्रुपमधनं अनरजिस्टर करणार. कितपर्यंत, जोपर्यंत माझं मिनिमम इन्स्टंटच्या मॅच होत नाही तोपर्यंत.
ठीक आहे, तर हे झालं हा त्याचा स्केल इनचा एक वर्कफ्लो डायग्राम. आता आपण प्रॅक्टिकली पाहूया हे कसं इम्प्लिमेंट करायचं. तर त्याच्यासाठी जाऊया आपल्या आपल्या कन्सोलमध्ये. आपल्या ए डब्ल्यू एसच्या कन्सोलला लॉग इन केलेलं आहे. Auto scaling group scale in करण्यासाठी आपण ई सी टू इन्स्टंटला क्लिक करणार आहोत आणि स्क्रोल करत आपण लास्टला येणार आहोत ऑटो स्केलिंगच्या ऑप्शनमध्ये आणि सिलेक्ट करणार ऑटो स्केलिंग ग्रुप्स. हा आपला ऑटो स्केलिंग ग्रुप आहे जो आपण लास्ट दोन व्हिडिओमध्ये आपण वापरत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऑटो स्केलिंग ग्रुपवर जाऊन आपण काय केलेलं आहे, स्केल आउट पॉलिसी क्रिएट केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, आपण स्केल इन पॉलिसी क्रिएट करणार आहोत. स्केल इन पॉलिसी क्रिएट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्रिएट डायनॅमिक स्केलिंग पॉलिसीवर क्लिक करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे सिम्पल स्केलिंग, नाव देऊया स्केल इन पॉलिसी. आता जी आपली स्केल इन पॉलिसी आहे कोणावर डिपेंड आहे, क्लाउड वॉच अलार्मवर डिपेंड आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, पहिला क्लाउड वॉच अलार्म क्रिएट करावा लागेल. तो क्रिएट करण्यासाठी आपण या बटनला, लिंकला क्लिक करणार आहोत, create a cloud watch alarm. आपण मेट्रिक सिलेक्ट करणार आहोत. लास्ट टाइम आपण ई सी टूच सिलेक्ट केलेलं आणि ऑटो स्केलिंग ग्रुप सिलेक्ट केलेलं. आता आपली जी स्केलिंग पॉलिसी आहे ही आपल्या सी पी यू युटिलायझेशनवर आहे, त्यामुळे आपण खाली स्क्रोल करत यायचं आहे आणि C P U utilisation matrix मिळालेलं आहे त्याला सिलेक्ट करायचे, त्याच्यानंतर सिलेक्ट मॅट्रिक बटनला क्लिक करायचे. इकडच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला काही चेंज करायचं नाही. खाली यायचं आहे, थ्रेशोल्ड टाईपमध्ये तुम्हाला स्टॅटिक सिलेक्ट करायचं आहे अँड सिलेक्ट करायचे lower and equal to thirty percent. ठीक आहे, आणि नेक्स्टला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला काही सेट न करता जस्ट नोटिफिकेशनला रिमूव्ह करा, स्क्रोलिंग करत या, नेक्स्ट क्लिक करा. तर आपण या अलार्मला नाव देऊया scale in alarm V one आणि खाली स्क्रोल करायचं आहे नेक्स्ट. इकडे तुम्हाला रिव्ह्यू करायचे आहे जे काही तुम्ही पॅरामीटर्स ऑप्शन सिलेक्ट केलेले आहेत स्केल इन पॉलिसीसाठी, स्केल इन अलार्मसाठी, ते तुम्हाला चेक करायचे आहे. थ्रेशोल्ड आपलं स्टॅटिक असणार आहे, C P U utilization less than equal to थर्टीची condition आहे.
त्याच्यानंतर क्रिएट अलार्म बटन क्लिक करायचं आहे. आपण एक ऑलरेडी अलार्म बनवून ठेवलेला आहे, स्केल इन अलार्म. ओके, त्याला आपल्याला इंटिग्रेट करायचे आहे आपल्या डायनॅमिक स्केलिंग पॉलिसीमध्ये. ठीक आहे, आणि आता आपण इकडे या बटनला रिफ्रेश करून आपली स्केल इन अलार्म दिसतोय. आता हे जेव्हा मित्रांनो एक महत्त्वाची सेटिंग आहे, लक्षात ठेवा. लास्ट टाइम आपण काय केलेलं, स्केल आउटच्या वेळी आपण ॲड ही ॲक्शन सिलेक्ट केलेली, पण आत्ताच्या आपल्या या कंडिशनमध्ये स्केल इनमध्ये काय करायचं आपल्याला, टर्मिनेट करायचं आहे. E C two instance terminate म्हणजेच काय, रिमूव्ह करायचं. तर आपण कोणतं सिलेक्ट ऑप्शन करणार आहोत, रिमूव्ह वन, कॅपॅसिटी सेम ठेवणार आणि सेम दहा सेकंद. आणि काय करणार आहोत आपण, क्रिएट बटनला क्लिक करणार आहोत आणि या क्रिएट बटनला क्लिक करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले दोन डायनॅमिक पॉलिसीज इकडे असाइन झालेले आहेत, स्केल इन पॉलिसी आणि स्केल आउट पॉलिसी. पाहू शकता स्केल इन पॉलिसी आपली सेट झालेली आहे. ठीक आहे, आता आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे, टेस्टिंग करायचं आहे की स्केल इन आणि स्केल आउटमध्ये हे ऑटोमॅटिकली इन्स्टंट कमी आणि जास्त होत आहेत का. तर काय करायचं आपल्याला, इन्स्टंट्समध्ये यायचं आहे आणि या इन्स्टंटचा जसं लास्ट मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्केल आउट केलेलं, ठीक आहे, जसे सी पी युटिलायझेशन वाढून आपण काय केलेलं, स्केल आउट केलेलं, तसंच आता या व्हिडिओमध्ये आपण स्केल इन करायचे, म्हणजे त्याचं सी पी युटिलायझेशन जो अबोव नाईन्टीन पर्सेंट झालेला तो आपण रिड्यूस करून पुन्हा लेस दॅन थर्टी पर्सेंट आणणार आहोत, फोर्टी पर्सेंट आणणार आहोत आणि चेक करणार आहोत की ते E C two instance terminate होत आहेत की नाही. ओके, पहिला आपण काय करूया, याचं जे सी पी युटिलायझेशन आहे हे वाढवूया आपण. त्याकडे आपण ई सी टू इन्स्टंटला कनेक्ट करणार आहोत. त्याकडे आपण काय करणार, ई सी टू इन्स्टंटला कनेक्ट करणार आहोत. आपण कन्सोलला आलात आणि टॉपमध्ये चेक करूया कोणतं इन्स्टंट रनिंगमध्ये नाही आहे.
ठीक आहे, आता आपण बघणार आहोत आपलं युटिलायझेशन किती झालं आहे, नाईंटी नाईन पर्सेंट झालेलं आहे. म्हणजेच काय, आता इन्स्टंटवर येऊया, ऑटो स्केलिंग ग्रुपवर येऊया. या ऑटो स्केलिंग ग्रुपला सिलेक्ट करून इन्स्टंट मॅनेजमेंटमध्ये यायचं आहे. या इन्स्टंट मॅनेजमेंटमध्ये आपल्याला मल्टिपल इन्स्टंट क्रिएट झालेले दिसले पाहिजेत. उदाहरणार्थ आपल्या केसमध्ये पाच इन्स्टंट क्रिएट झालेले दिसले पाहिजेत. सेम इन्स्टंट आपल्या टार्गेट ग्रुपमध्ये असले पाहिजेत आणि सेम इन्स्टंट आपल्या ई सी टूच्या इन्स्टंट लिस्टमध्ये आपल्याला दिसले हवे, इन्स्टंटमध्ये दिसायला हवेत. पाच मिनटं वेट करूया आपण. आपलं एक इन्स्टंट क्रिएट झालेलं आहे पेंडिंग म्हणून. असे मल्टिपल इन्स्टंट क्रिएट होतील till the maximum capacity five. आपण पुन्हा एकदा रिफ्रेश करूया. सेकंड इन्स्टंट यूज आले यूजमध्ये आलेला आहे. आपल्या या इन्स्टंटमध्ये पण बघूया, इन्स्टंट लिस्टमध्ये. येस, हा सुद्धा इनिशियलाइज होतोय. आपल्या टार्गेट ग्रुपमध्ये बघूया किती इन्स्टंट झालेले आहेत. इन्स्टंट स्टार्ट झालेला आहे. टार्गेट ग्रुपमध्ये आपल्याला तीन इन्स्टंट आता दिसतील. एकदा रिफ्रेश करूया. अजून हेल्दी स्टेट झालेलं नाही आहे. चेक करूया ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये किती झालेले आहेत. येस, हा सुद्धा पेंडिंगमध्ये आहे, म्हणजे हा सुद्धा ॲड होतो आहे. एकदा का इकडे इन सर्व्हिस झाला की हा आपल्या टार्गेट ग्रुपमध्ये रजिस्टर झालेला दिसेल, म्हणजे आपल्याला तीन इन्स्टंट दिसतील. येस, तिन्ही इन्स्टंट झालेले आहेत. आता टार्गेट ग्रुपमध्ये बघूया, आपल्याला तीन इन्स्टंट्स दिसायला हवेत. तर पाहू शकता आपले तिन्ही इन्स्टंट झाले आणि हा इनिशियल स्टेटवर आहे. थोड्या वेळात हा हेल्दी होईल, इनिशियलाइजमध्ये आहे. एक्सेसिटली फोर्सफुली जसं आपण आपला सी पी यूचा युटिलायझेशन सेवन्टी पर्सेंट केलं आहे, तसंच आपण काय करूया, सी पी यूचा युटिलायझेशन कमी करूया, जेणेकरून आपली स्केलिंगची पॉलिसी ॲक्टिवेट होईल आणि अलार्म सेट करून E C two instance automatically deregister आणि टर्मिनेट होतील. साईज होतोय.
तर काय करूया मित्रांनो, आपण याचं जे सी पी यू युटिलायझेशन आपल्याला कमी करायचे तर काय करायचं आहे, कमांड आहे किल मायनस नाईन आणि हा जो याचा I D आहे ज्या ई एसचा जो आपण फोर्सफुली त्याचं सी पी यू युटिलायझेशन वाढवलं त्याचा आपण टर्मिनेट कमी करू फाय सेवन फोर सिक्स. आणि आता टॉप पाहू. आता आपला एसचा प्रोसेस निघून गेला आणि कोणतीही प्रोसेस आपली आता नाईंटीच्या म्हणजेच काय सेवन्टीच्या अबो नाही आहे, जशी आपली स्केल आउटची कंडिशन आहे. त्या केसमध्ये आपले जे इन्स्टंट आहेत हे सुद्धा रेड्यूस व्हायला म्हणजे टर्मिनेट व्हायला सुरुवात झाली पाहिजे. तर चारही ॲक्टिवेट, तिन्ही ॲक्टिवेट झालेले आहेत इन्स्टंट. आता आपली थोड्या वेळाने स्केल इन पॉलिसी एक्झिक्यूट होईल आणि मग हे टर्मिनेट व्हायला सुरुवात होतील जे आपले extra E C two instance बनलेले आहेत. आपण इकडे फिल्टर काढूया. आता तुम्ही पाहू शकता की आपल्या ऑटो स्केलिंग ग्रुपमधनं एक इन्स्टंट टर्मिनेट होत आहे आणि सेम आपल्या टार्गेट ग्रुपमधनं आपल्याला ड्रेनिंग म्हणून दाखवत आहे target target D registration. Okay, आणि सेम ई सी टू इन्स्टंटमध्ये आपण येऊया. आता ई सी टू इन्स्टन्स याच्यामध्ये सुद्धा आपल्याला टर्मिनेट म्हणून दिसेल. इकडे सुद्धा शटिंग डाऊन दाखवतोय, पाहू शकता. आता ई सी टू इन्स्टंट सुद्धा आता शटिंग डाऊन होतोय. असे अनवॉन्टेड सर्व E C two instance shutting आणि टर्मिनेट होणार आणि फक्त एक मिनिमम एक इन्स्टंट राहणार पॉलिसी. तर बघू शकता तुम्ही आपल्या शेवटची जे extra E C two instance ते सुद्धा शटिंग डाऊन होते. आपले जेवढे पण un extra E C two instance आपण क्रिएट केलेले स्केल आउटच्या पॉलिसीप्रमाणे तेच extra E C two instance scale इनच्या पॉलिसीप्रमाणे टर्मिनेट झालेले आहेत.
तर मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत टार्गेट ग्रुपमध्ये किती इन्स्टन्स दिसतात आहे. टार्गेट ग्रुपमध्ये आपण पाहू शकतो आपल्याला एक एक हेल्दी इन्स्टन्स दिसतोय, त्याचा I D आहे फोर्टी वन ए आणि याचा जो आपला रनिंग आहे फोर्टी वन ए सेम दिसतोय. ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये बघूया की आपल्याला तोच इन्स्टंट I D दिसतोय का. तुम्ही पाहू शकता फोर्टी वन ए जो आपल्या टार्गेट ग्रुपशी आणि या ई सी टू लिस्टशी मॅच होतोय. तर मित्रांनो, समजलं Scale In कसं वर्क होतं, कशा प्रकारे आपण तुम्ही क्लाउड वॉचमध्ये अलार्म सेट करून तो तुम्ही ऑटो स्केलिंगच्या डायनॅमिक ऑटोमॅटिक स्केलिंगच्या ऑप्शनमध्ये इंटिग्रेट करू शकता. तर आशा करतो तुम्हाला हा स्केलिंगचा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.